इथंच फिरतय हो.
बघाय आलते.
बघायला आलत
नाही, इथं थांबवणार याला.
आणि अजून त्यातनं हे बघू शकता, हे काय छोटंसंच होतं हे. हे काय पूर्ण चुरा झालाय म्हणजे जळून. हे विमानतळावरती आलं, इकडे बघू शकता तुम्ही I P S अधिकारी आहे तिकडे. इकडे तुम्हाला सांगतो विमान क्रॅश झालेलं मी तुम्हाला दाखवलं. आता इथं तुम्ही माणसानं काय, आता इथं आलेले आहे सुमित्रताई आणि आता आज शरद पवार आणि सुप्रियाताई ताई हे यायला लागले ते त्यांना आपण बघू शकता इकडं पेट्रोल पंपावरची परिस्थिती काय आहे. प्रत्येक पेट्रोल पंपावरती असं हे नजारा आहे, कारण गाड्या फुल करून घ्यायला लागलेल्या आहेत. बारामतीमध्ये बघा पुण्याहून पोलिसाच्या गाड्या यायला लागल्या, हे बघा बघू शकता तुम्ही, फुल पोलीस भरलेले आहेत. मित्रांनो हा पुण्याचा मेन हायवे बारामतीतून आलेला आणि हे विमानतळ आहे आपलं मोठं. तर अजय दादांचं जे सकाळी सव्वा नऊ वाजता जे लँडिंग करताना विमान हे झालं अपघात, तर इकडं भरपूर पब्लिक बघायला आल्या. तुम्हाला मी दाखवतो आता कुठं शिकाय काय परिस्थिती तिथली. तो इकडं पब्लिक बघा किती, कारण इकडं आपण शूटिंगला येत होतो, शूटिंग केलेले हे विमानतळ तुम्हाला माहिती आहे, आपलं बरेच व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो. तर आता फुल गर्दी आहे, जिथं हे अपघात झाला तर फुल पब्लिक आहे. तर इकडं हे पूर्ण पब्लिक दिसत इथं या, तर मी आता इथं तुम्हाला जाऊन दाखवतो.
तिकडं तिकडं.
बघू शकता तुम्ही पब्लिक किती मित्रांनो, समध्याकडे बघा तेवढं पब्लिकच आहे, खास विमान क्रॅश झालेलं बघण्यासाठी. इथंच आपण शूटिंग करायचो विमानतळावरती, आपण म्हणायचो ते बघितलं पब्लिक. हो चला दाखव तुम्हाला. शकता इथं जर पुढून एखादं विमान आलं तर इथं थांबतं, साईडला घेते ते, मला माहिती आहे. हा, चला ही भाग दिसतोय मित्रांनो समोरचा समजाना, ह्याची माहिती देतो मी तुम्हाला. ज्या वेळेला पुण्यावरून विमान येतं ना त्यावेळेला लँडिंग खाली इथं इथं उतरतं, इथून उतरल्यानंतर असंच पुढं जातं आणि पुढं समजा ऑफिस वगैरे तिकडं जाऊन स्टॉप होतं. तर इथं हे सराव करण्यासाठी किंवा शिकाऊ विमान तुम्हाला सांगतो चालवण्यासाठी इथं ऍडमिशन वगैरे होतात नाही ती पूर्ण बघू शकता तुम्ही पब्लिक किती या पूर्ण. आणि इकडं गाड्या पण बघू शकता तुम्ही, हवा गाड्या पूर्ण पब्लिक बघा किती.
पूर्ण पब्लिक, पोलीस वगैरे संध्या आहे. आज सकाळी सव्वा नऊ वाजता झालेलं आहे मित्रांनो. चला मी दाखवतो तुम्हाला. इथं पाचच मिनिटं टायमिंग कमी होता खाली उतरायला, तेवढाच हा अपघात झालेला आहे. लॉकर चला इथनं थोडी माहिती घेऊ. इथं कोण आहे बघूया, कोण आले. I P S
I P S आहे.
I P S अधिकारी आलेले तिथं बघू शकता तुम्ही मित्रांनो. I P S अधिकारी आलते चौकशीसाठी. तर I P S अधिकारी आलते चौकशीसाठी इथं. आताच एवढ्यात गेले ज्येष्ठ आणि क्रॅश झालेले विमान मी तुम्हाला दाखवतो पूर्णपणे कुठं झाले काय झाले. बघा हीच ठिकाण ते बघितलं पूर्ण पब्लिक हे बघू शकता तुम्ही. पूर्ण असं फाईल कागद वगैरे समजे पडलेले आहेत, बघितलं बघा. ही विमानामधली सीट आहेत, सीट आणि काय फाईली कागदपत्र हे ते. आज बारामतीमध्ये सभा होती, त्यासाठी पुण्यावरून इथं आलते. विमानाची परिस्थिती अशी बघितलं. इथंच वरती हम्म.
ते मधलं बसायचं पार्क कुठे गेलं?
बारामतीमधून किती अंतर आहे? एक दोन किलोमीटर, सहा किलोमीटर, पाच सहा किलोमीटर. पब्लिक येते ते बघितलं का कसं पब्लिक आहे समजा बघण्याला बघण्यासाठी आलेले आहेत. आणि अग्निशामकच्या गाड्या लगेच बोलवून घेऊन आग विझवण्यात आली, पण काही उपयोग झालेला नाही. अजून सुद्धा त्यातून दूर येतोय मित्रांनो. लाईव्ह आहे हे. हे बघा, हे बघा, पाणी मारतात अजून त्यातनं.
लाईनला टिकू नका, सहकार्य करा. एक मिनिट, पाठीमागं पाठीमागं.
विमानतळाची परिस्थिती.
चला वर चला, चला.
आणि इथंच आपण शूटिंगसाठी येत होतो विमानतळावरती. बघितलं, पाणी मारते ते पाणी अजून त्यातनं
चला वर चला. हो चला दादा, सहकार्य करा. हो काका.
धूर येत आहे ना.
ए भैया, त्यांना मागे रे सगळ्यांना. त्यांना पट्टी घे, उचल वर पट्टी. ए मागे सरक भैया, सरक माग. सरळ लाईनच्या इकडे लवकर. अरे ती पट्टी तोडताल, मागे सरक. ए भैया, ओ काका, सहकार्य करा आपला.
पण तरी आले ते साहेब आहेत.
नाही,
हेलिकॉप्टर एक आले बघा,
ह्यो जायते मग आले.
I P S अधिकारी.
मग सोडलं गाडी नेणार. इथं पडले होते.
चला चला चला, आपलं झालं का बघितलं. तिकडलं हॉस्पिटलचं दाखवून मी तुम्हाला इकडले पूर्ण माहिती दिली बारामतीतले. इकडं सुद्धा अजून भरपूर पब्लिक आले. आता तर लय बेकार गर्दी वाढायला लागले आणि बरेच अधिकारी इकडे चौकशीला पण आलेले आहेत. कसं झालं, काय झालं नक्की ह्यासाठी. आणि आज पूर्ण बारामती बंद आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि विमानतळ ही ती कंपन्या एम I D C पूर्ण पूर्ण स्टॉपच आहे. महाराष्ट्र बंद ठेवलेला आहे. पोरांची शाळा सुद्धा लवकर सोडून दिल्या. राधू घरी आली, ओम घरी आला. आणि राधू राधू मला सांगत होती की आमच्या मिसला समजलं समजलं. आमच्या मिस सुद्धा लय रडल्या मॅडम समध्या. चला चला, आता तुम्हाला दाखवतो तिकडलं कसं नियोजन आहे, काय आहे, कोण कोण येणार आहेत, कोण मंत्री येणार आहेत, मोदी साहेब येणार आहेत, ते त्यांचं विमान कुठं लँडिंग होणार आहे आणि समजा विधीचा कार्यक्रम कुठं घेणार आहे, ते सर्व गोष्टी मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
गाडी हीच आहे का?
हा, तेच आहे. बघितलं, अशी फुल गर्दी आहे. विमानतळावरची पूर्ण तुम्हाला मी माहिती दिली. बघू शकता हे फिरसे एकदा फुल इथं बारामतीमध्ये आपण जिथं शूट करत होतो, जे मी तुम्हाला विमान दाखवायचो, विमान इकडनं पुण्याहून आले, इथं खाली उतरतात, इथून लँडिंग होऊन शिंकनं तिकडं जाऊन थांबतात. तिकडं शिकाऊ विमान असते ते तुम्हाला ते पण दाखवतो मी. पोलीस बंदोबस्त भरपूर केलेला आहे आणि बारामतीत एवढे पोलीस आले सकाळी, एवढ्या गाड्या आलेल्या आहेत, कारण आज मोदी साहेब येणार आहे. पोलीस पण आहेत बघा, पोलिसांचं पण एवढा.
लय पोलीस आले ते आता बारामती त्यांच्या तर गाड्या येतच राहतात, बघू शकता तुम्ही. बघा लय पोलीस आले अख्ख्या पुणे मुंबईवरनं सोलापूर अख्खं समजा तिकडं आलेले ते. बघा अजून हे डीवायएसपी साहेब आले तिकडं. जेवढं पब्लिक जात आहे तेवढं पब्लिक येतच आहे मित्रांनो. जुना इंस्टाग्रामवर व्हिडिओ जाऊन बघा. बघा ह्याच ठिकाणी विमान हे उभा राहिलेले, मी तुम्हाला पहिले व्हिडिओ मी दाखवलेले. हे बघा पब्लिक, पब्लिकला काय कमीच नाही बघा. बघा एवढे पब्लिक येत आहेत, एवढे मेन हायवे करणार बघितलं गाड्या हे ते लईच बघा. आणि तिकडं झालेला हातचा बघा किती पण पब्लिक, मोठ्या मोठ्या गाड्या हे ते अधिकारी हे बघा बघू शकता. तुम्हाला काय विमान दाखवतो मी, विमानतळ कुठे आहे आता इथून चल तर विमानतळ पब्लिकच पोलीस हे बघा. चला आता मी तुम्हाला विमान दाखवतो, काय विमान दाखवतो तुम्हाला मी. काही लोक असे त्यांना गैरसमज होतो की तिथंच काय झालंय का हादसा, पण इथं झालेला नाही हादसा तो तो आता मी दाखवलं त्या ठिकाणी झालाय. तिथं काय तुम्हाला मी दाखवतो, चला. तिकडं पुढं झालेला हादसा आहे आणि इकडं आहे ते विमान ही करतात, उडाऊ विमान आहे ते शिकाऊ. तर ते विमान दाखवतो तुम्हाला. इथं आहेत विमान, इथं उभे केलेली बघा. संध्याकाळ काय होतं हे विमान अशी करतात. आता ही विमान पलीकडेच नेली त्यांनी, कशामुळं, कारण की लय जण येतात बघायला. हे बघा तुम्हाला दाखवतो मी विमान. बघा शिकाऊ विमान असते, हलके असते ते, काय नाही वजन नसतं लय त्याचं. बघितलं विमानतळ आज मंद आहे समजा. आणि बघा इथं पण आहेत, बघा इथं पण एक उभा आहे. आणि किरायच झालेले विमान त्या तिकडे पुरं ठेवले ते. हे पब्लिक आहेत. चला विमान असते ते बघा, हे विमानाचं पेट्रोल आहे, ब्ल्यू आणि रेड कलरचे विमान असते. हे बघितलं समजे अधिकारी इथं आलेले आहेत, काहीतरी चालू आहे, मोठे मोठे अधिकारी आलेले आहेत. हे विमानतळ आहे मित्रांनो बारामतीचं बरं का. तुम्हाला मी दाखवतो पोलीस वगैरे किती आहेत इथं आणि काय चालू आहे आतमध्ये. विमानतळावरती चौकशीला आलेले आहेत. चल जाऊ दे पुढं. इकडं गाड्या त्या पब्लिक आहे. आणि हे बारामतीला रोड जातो, हा बारामतीचा आहे, हे पुण्याचा आहे. हा पुण्याला निघालेला पाटस केडगाव रोड मेन दादाने बनवलेला मधला शंभर फुटे. हा इकडं बघा, इकडं पब्लिक आहे. इकडं काय अधिकारी चौकशी काय कोणतरी आलेलं दिसतंय इकडं. मग हेलिकॉप्टर आलं तर ते सोडून गेलं, कोणतरी आलं तर.
शरद पवार, सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे आलेत का?
हे काय गाडी त्यांचीच आहे ते. शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे.
शरद शरदचंद्रजी पवार आणि सुप्रियाताई दिल्लीमध्ये होत्या, ते आता आलेत, दाखवतो तुम्हाला.
अ, तर मित्रांनो, इथली तुम्हाला मी माहिती देतो, त्या अगोदर हे दाखवतो. विमान, हे विमानतळ आहे. विमानतळावरचे पलीकडे तुम्हाला सांगतो, विमान क्रॅश झालेलं मी तुम्हाला दाखवलो. आता इथं तुम्ही माणसानं काय, आता इथं आलेले आहे सुमित्रताई आणि आता अ, आज शरद पवार आणि सुप्रियाताई ताई हे यायला लागले ते त्यांना घ्यायला गाडी गेलेली आतमध्ये. हा पूर्ण पूर्ण पोलीस आहेत, पोलीस बंदोबस्त आहेत. बघितलं का? आता थोड्याच वेळात काही क्षणात अ, ते तिघं पण मेडिकल कॉलेजकडे रवाना होणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडं विमानतळ आहे पूर्ण. आता येते थोड्या वेळात. बाकी गाड्या वगैरे बघा आणि पब्लिकची फुल गर्दी, फुल महाराष्ट्रातनं पब्लिक यायला लागले इकडं. हे तर बाहेरच आहे आपण अजून पण हे बघू शकता इकडं. इथलं समजा पंप बंद आहे ते बघा, असं कवचित चालू आहे. तर एवढी गर्दी, एवढी एवढी अशी फुल गर्दी बघितलं. आणि मेडिकल कॉलेज कल्ली म्हणजे गर्दी बघू शकता. आता पोलीस बंदोबस्त एवढा लावलेला आहे इकडं. आणि अजित दादा आहेत ते इकडेच आहेत आपले, जिथं ज्या हॉस्पिटल आहे तिथं. बघितलं हे गर्दी, एवढी गर्दी आहे. इथली परिस्थिती बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी मगाशी आतमध्ये दाखवलं, आतमध्ये एक किलोमीटर आतमध्ये हॉस्पिटल आहे. सकाळ सकाळ झाले झाले अशी परिस्थिती मी गेलतो त्या टायमिंगला किती गर्दी होते आणि आता गर्दी कुठवर आलेली बघितलं. जिथे तिथे तुम्हाला हेच दिसेल सर्व. बघितलं का? असं सर्व पोलीस बंदोबस्त या. आणि आता इकडं बघा पोलीस आतमध्ये तर जाऊन पण देण्यात आता बघितलं का?